माधुरी निघोल यांनी मेडिकल कॉलेज येथे जागा असून देखील कामावर घेतले नाही अशी समस्या सुप्रिया सुळे यांच्याकडे मांडली गेली आहे.
जागा असली ना तर आपल्याला कळायला तर पाहिजे जागा आहे, पण मग प्रोसेस असेल ना काहीतरी.
प्रेग्नेन्सीसाठी त्यांनी
आता हे आपण पाठवलेलं ॲप्लिकेशन
नाही नाही असं नाही. आता कसं म्हणजे आता सिरमला जागा निघाल्या ना, त्या वेबसाईटवर आम्हाला कळतं की जागा निघाल्या, तर इथल्या जागा निघालेल्या आम्हाला कसं, आम्हाला म्हणजे मला नाही, ज्याला कामाची इच्छा आहे त्याला कसं कळेल?
नाही नाही बरोबर आहे.
त्यांनी काम केलेलं आहे प्रेग्नन्सी
मला सगळं माहिती आहे, ते
नाही नाही पण जागा अस- नाही
प्रेग्नेन्सीसाठी त्यांनी
सोडलं सोडून दिले दीड दोन वर्ष झालं, बरोबर आहे.
नाही पण जागा असली पाहिजे ना.
मग दीड दोन वर्ष आपण पद तर वेकंट ठेवू शकत नाही,
नाही नाही
नाही, ते तर बरोबर
बरोबर. हां,
पण जागा निघालेली आम्हाला
आहे.
आता शंभर टक्के बरोबर.
कसं कळणार?
आता ते एजन्सी
हा, कळतच नाही ना जागा.
एजन्सी जाहिरात करते का मग? एजन्सी जाहिरात नाही करत?
पाच महिने झालं मी त्या सरांच्या पण मागं लागले. पाच महिने झाले.
नाही नाही पण जाहिरात कधीतरी आता जागा निघाली तर जाहिरात द्यायला पाहिजे.
पाच महिन्यात पन्नास लोक जातात.
मग जाहिरात नाही करत का?
ते क्लार्क फिक्सची का जागा नाही म्हटलं तर शिपाई घ्या किंवा कक्षसेवक म्हणून पण घ्या, चालेल मला. माझ्या पोरीचं ऑपरेशन केलंय मी, दोन लाख रुपये खर्च केले. तिच्या पोटाला काळजाला गाठ होती. मी सरांकडे पण आले होते, सर म्हणले जागा नाही. त्या सरांकडे मी पाच महिने झालं जाते, पाच महिने झाले.
आता फक्त इथलं होईस टेक्स्टाईल पार्कला का नाही काम करत?
तिथं पण बघितलं, पण हिला सोडून मला कंपनीत जाता येत नाही ना. हे कसं दहा ते पाच आहे, कुणापाशी तर सोडून मला जाता येत.
नाही नाही पण कंपनीत दहा ते पाच मी करून देते ना तुम्हाला.
चालेल.
हा, special case will do for you. करते. रोना मत, गडर
तुमच्या सभेला पण आले होते मॅडम, तिथं पण मी तुम्हाला भेटले होते.
मी करून देते तुम्हाला. हा, रोना मत, रडून काही प्रश्न सुटत नाही बाबा, लढना पडेगा. हम्म?
अभी लड़ने की जिम्मेदारी भी नहीं, इसको ऑपरेशन हो गया है.
उगाच don't worry. ते मुलं डिस्टर्ब होतात लढल्यावर, रडायचं नाही. आई रडली की मुलं, ती बघ तिचा चेहरा बघ, असं करू नको.
मी हॉटेल व्यवसाय करते, संध्याकाळी चार ते दहा वाजेपर्यंत हॉटेलवर उभी असते.
करून राहता कुठे तुम्ही?
इथं सूर्यनगरीत.
सूर्यनगर. नितीन तिथेच उद्या त्यांना घेऊन तुम्ही घेऊन जा टेक्स्टाईल पार्कमध्ये, उद्या घेऊन जा, आपण टेक्स्टाईल पार्कमध्ये काम करू. हा, इमिजिएटली सुरू करू.
का आप्पा कसं करताय?
जेव्हा इथे ओपनिंग होईल तेव्हा मी स्वतः
ठीक आहे, पण आता तुम्ही असं केलं म्हणून आल्यावर आम्ही कसं करायचं सांगा बरं. तुम्ही डायरेक्ट बंद.
आर एस एसला ही आता पुरोगामी विचार पटत असतील असा टोला सुप्रिया सुळे यांनी लगावलाय. तसेच गेल्या पंधरा दिवसांमध्ये आर एस एसचे अध्यक्ष मोहन भागवत हे अलीकडे पुरोगामी भाषा बोलतायत, ते आमची भाषा बोलू लागले आहेत. काय खायचं काय प्यायचं यात पडू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार आता आर एस एसला पटत आहे, त्यामुळे याबाबत तुम्ही त्यांना देखील विचारा अशी प्रतिक्रिया देखील सुप्रिया सुळे यांनी यावेळी दिली आहे.
मी खूप सिरियसली म्हणते, मी कोणाची बाजू घेत नाही आहे. त्याच्यामुळे माझी ही जेव्हा दाखवाल तेव्हा पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये सांगा की फायनान्स मिनिस्ट्रीनी एक नाही अनेक वेळा या सरकारमध्ये ऑब्जेक्शन्स घेतलेली.
आणि हा गंभीर विषय, हा कुठल्या व्यक्तीचा विषय मांडत नाही आहे मी, कारण शेवटी बजेट आणि राज्य हे सगळ्यात क्रिटिकल असतं. जेव्हा सातत्याने फायनान्स मिनिस्ट्री ही ऑब्जेक्शन घेते, ती काय अनपॉप्युलर डिसिजन घेण्यासाठी ते राज्याच्या हिताचीही असू शकतात ना. आपण का प्रत्येक गोष्ट चुकीच्याच नजरेने बघावी? त्यामुळे फायनान्स मिनिस्ट्री जेव्हा सातत्याने ऑब्जेक्शन घेते तरी कॅबिनेट रेटती आहे गोष्टी, याचाच अर्थ तो होता. आणि एक नाही, अशा तीन चार घटना झाल्या त्या वर्त मी काय कॅबिनेटमध्ये नसते, मी वर्तमानपत्रातच त्या वाचते. अशा अनेक घटना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे ती अतिशय चिंताजनक आहे. आणि कुणाचा हा राज्याचा विषय नाही, कधीतरी राज्याचा आणि राज्याच्या लोकांचा विचार करावा या सरकार. हे फक्त मतांचा विचार करतात हे दुर्दैव. आणि फक्त फायनान्स मिनिस्ट्रीने नाही, कधी कधी लॉ मंत्रालयानेही ऑब्जेक्शन घेतले तरी हे सरकार रेटून बजेटमध्ये आपल्या कॅबिनेटमध्ये गोष्टी पास करते.
ताई, तुम्ही त्या दिवशी ट्विट केलं की महाविद्यालयात तुमचं नाव आणि साहेबांचं नाव टाकलं नाही महाविद्यालयात,
कशाला?
मेडिकल कॉलेज.
हां, मेडिकल कॉलेज.
मेडिकल कॉलेजला, तर ते तिथं त्या ठिकाणी सेवा सुद्धा मिळत नाही.
मी काल त्याचा रिव्ह्यू घेतला. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगते, कालच्या मीटिंगमध्ये त्यांचं म्हणणं असं झालं हॉस्पिटलचं की आरोप सगळे खोटे आहेत. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की याचा मला एक रेग्युलर वीकली रिपोर्ट पाहिजे, कारण का मीडियामध्ये आणि लोकांकडून ऐकायला एक मिळतंय आणि हॉस्पिटलचं म्हणणं काहीतरी वेगळंच आहे. त्यांचं म्हणणं आहे की काही ठिकाणी स्टाफ भरला आहे, पण काही ठिकाणी मोठ्या गॅप्स आहेत स्टाफच्या. आणि एक गोष्ट त्यांनी मला सांगितली की म्हणजे डॉक्टर म्हणजे ओ पी डी पण त्यांनीच करायचा, शिकवायचं पण त्यांनीच, त्यांच्या अनेक कमिटीज आहेत त्याच्यात त्यांना काम करावं लागतं. त्याचबरोबर बाकीचे क्लेरिकल जॉब्स जे असतात पेपर वर्कचे, ते प्रचंड त्यांच्यावर आहेत. तर त्यांची जी संघटना आहे त्या संघटनेचीही त्यांनी मला काही विनंती केलेली आहे, जी मी सरक मायबाप सरकारला महाराष्ट्रात आणि केंद्रात विनंती करणार आहे की हा जो डेस्कटॉपची कामं आहेत त्याच्यासाठी वेगळी भरती सरकारने करावी. म्हणजे ॲडमिशन प्रोसेसमध्येही एका डॉक्टरला अडकवलेलं आहे. असं जर करत राहिलं तर तो प्रॅक्टिस कधी करणार? म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम कमी करून जे जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षकांचं होतं तसंच इथे डॉक्टरांचं होतं. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला खूप जास्त कामाचा लोड आहे, त्याच्यामुळे आम्ही अपेक्षित एवढी सर्व्हिस देऊ शकत नाही, पण आमच्याकडून खूप चांगली सर्व्हिस द्यायचा प्रयत्न आम्ही करतोय, असं ते सातत्याने काल म्हणले. की त्यांचीही बाजू ऐकून घेतली आहे, तुमची आणि नागरिकांची आहे. ते एक आपण सगळे एकत्र मिळून एक तीन चार महिने मॉनिटरिंग करूया आणि बघूया पुढे काय होतं.
काल रात्री अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादांची किमान दीड तास चर्चा झालेली आहे जागा वाटपासंदर्भात आणि अ, प्रचाराच्या संदर्भात देखील एकमेकावर आरोप करू नयेत असे देखील अ, सूत्रांकडून कळते.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. एक तर आपण कोणीच नव्हतं, आपल्याला काय माहिती ते काय बोलतात.
बारामतीकरांनी आपल्याला भरभरून प्रेम दिलेलं आहे. कुठली कालपासून आपण दौरा करताय, आज पण विकास कामांची आपण पाहणी करताय, प्रामुख्याने कुठली कामं प्राधान्याने आपण पूर्णत्वाच्या मार्गात?
नाही, नाही, मला काळजी ह्या चौकाची वाटते म्हणून गडकरी साहेबांच्या मंत्रालयामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात पण ॲक्सि झिरो ॲक्सिडेंट मतदारसंघ करायची माझी इच्छा आहे. आणि झिरो ॲक्सिडेंटमध्ये गडकरी साहेबांच्या मदतीने मला हा एन जी ओ जो मिनिस्ट्री ऑफ हायवेज बरोबर काम करतो, सेव्ह लाईव्ज म्हणून, त्यांनी मला प्रचंड मदत, म्हणजे गडकरी साहेबांचे मी अनेक वेळा विषयासाठी जाहीर आभार मानले की नऱ्याचा जो ब्रिज आहे माझा, तिथे दर म्हणजे दर दिवशी किंवा आठवड्यातून तीन वेळा तरी कुठला ना कुठला ॲक्सिडेंट व्हायचा आणि खूप लोकं दगावली. तेव्हा जेव्हा आम्ही फॉलोअप घेतला तेव्हा गडकरी साहेबांनी मला मार्गदर्शन केलं की ह्यांच्यावर काम करा, आणि आम्ही तिथे केलं. आणि तिथे ॲक्सिडेंट्स म्हणजे खरंच आपलीच दृष्ट लागेल, पण आता खरंच शून्यावर आले. फार म्हणजे अगदी क्वचितच तिथे एखादा ॲक्सिडेंट होतो, पण कुठ कोणाची म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये डेथ कोणाची झाली नाही गेली अनेक महिन्यात. हे आपलं सगळ्यांचं आणि मीडियाचा, तिथल्या स्थानिक मीडियाचा पण, स्थानिक सगळ्या पक्षाच्या नेत्यांना आम्ही राजकारण बाजूला ठेवून तिथे काम केलं की आपा आपल्याला इथे वारज्याला हा झिरो नऱ्याचा हा ब्रिज आपल्याला झी ॲक्सिडेंट प्रूफ, झिरो ॲक्सिडेंट करायचा आणि तो करण्यात सगळ्या टीमचं यश आहे, म्हणजे गडकरी साहेबांपर्यंत तिथल्या सरपंच आणि नागरिकांचं. तसंच मला असं वाटतं ह्या एन जी ओला मी विनंती केली गडकरी साहेबांच्या ऑफिसच्या थ्रू, ते आज दिल्लीवरनं ती टीम आलेली आहे, तर आपला जो ट्रॅफिकचा इश्यू झालेला आहे, तिथे अनेक ॲक्सिडेंट झालेले, तो झिरो ॲक्सिडेंट आणण्यासाठी काही सोल्युशन्स ते आपल्याला एक पंधरा दिवस महिन्याभरात देतील. आणि ते अर्थातच कॉम्पिटंट बॉडी त्याची नगरपालिका आहे, नगरपालिकेकडे ते मी डिझाईन सगळे पाठवीन. हे टेक्निकली गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट आहे, त्याच्यात आमचं किंवा तो एन जी ओ कोणीतरी भलताच गरज काही नाही. मिनिस्ट्री ऑफ हायवेजचे टेक्निकल टीम आहे ती, तर त्यांना मी विनंती केली की तुम्ही आम्हाला एक महिन्याच्या आत काही सोल्युशन्स द्या आणि त्याप्रमाणे डिझाईन कसं असावं. आणि इथपासून पेन्सिल चौकामध्ये पण तो रस्ता अतिशय चांगला झालेला आहे, पण तिथे ट्रॅफिक चालवलं येतो, तर त्याच्यात काही डिझाईनमध्ये ऑल्टरेशन्स काही करता येतील का, त्याच्यामुळे त्या सगळ्याचा एक खूप गांभीर्याने नॉन पॉलिटिकल विचार करून बारामतीकरांना स्मूथ ट्रॅफिक हा कसा करता येईल हाच त्याच्या मागचा एक छोटासा प्रयत्न.
जेव्हापासून उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत आले त्यावेळेसपासून त्यांच्यावर अनेक टीका अनेक वेळा टीका होती की त्यांनी हिंदुत्व सोडलेले आहे. आता त्याच्यातच एक नवीन निर्णय शिवसेना घेऊ पाहते की आगामी काळात मुस्लिम उमेदवारांना देखील उमेदवारी देणार आहे. कसं बघताय?
मी तुम्हाला सांगू की उद्धवजींवर का सगळ्यांचा रोष असतो. गेल्या पंधरा दिवसामध्ये आर एस एसचे अध्यक्ष आदरणीय भागवतजींची भाषणं ही तर पुरोगामी महाराष्ट्राची भाषणं आहे, म्हणजे ते आमची लाईन घ्यायला लागलेत आजकाल. म्हणजे कोणी कधी काय खायचं काय प्यायचं ह्याच्यात पडू नका, तर पुरोगामी विचाराचीच लाईन आहे ना, ह्याच्यात कोण वेळ वाया घालवते. एवढं महत्त्वाच्या कामं जबाबदाऱ्या किंवा त्यांनी कर्मकांडाबद्दल ते बोलले, म्हणजे दाभोळकरांना उभं आयुष्य म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, त्यांची हत्या झाली अंधश्रद्धेवर, किती त्यांनी मोठा त्याग केला या राज्यासाठी, या देशासाठी. आणि तेव्हा ती जी पुरोगामी महाराष्ट्राची लाईन आहे, जी छत्रपतींची लाईन आहे, शाहू फुले आंबेडकरांची लाईन आहे, ती आज आर एस एस पूर्णपणे बदलून तीही घेत आहे. हा प्रश्न तुम्ही त्यांना पण विचारा ना. त्यामुळे कदाचित त्यात आर एस एसलाही वाटत असेल की हा पुरोगामी विचार चांगला आहे.